प्रश्न पहा भूतानमध्ये कोणत्या प्रकारचे शासन अंमलात आणले जाते त्याचं योग्य उत्तर असणार आहे घटनात्मक राजेशाही पुढील प्रश्न पहा भारताच्या कोणत्या भागात उप उष्णकटिबंध पूर्वीय जेट प्रवाह म्हणतात प्रवाह हा उन्हाळ्याच्या महिन्यात उत्तरेला अंदाजे चौदा अंश वरून प्रवाहित होतो योग्य उत्तर असणार आहे तीव्रकल्पीय भारत पुढील प्रश्न पहा महाराष्ट्रातील रत्नागिरीमध्ये रिकामी जागा हे समुद्रसाठे आहेत कशाचे त्याचं योग्य उत्तर असणार आहे बॉक्साईट पुढील प्रश्न पहा अजिंठा लेणी कोणत्या शहराच्या सुमारे दोन तासाच्या अंतरावर आहेत त्याचे योग्य उत्तर असणार आहे औरंगाबाद आताचं छत्रपती संभाजीनगर पुढील प्रश्न पहा जुलै एकोणीसशे चोवीसमध्ये खालीलपैकी कोणी महाराष्ट्रात बहिष्कृत हितकारणी सभा आयोजित केली होती त्याचं योग्य उत्तर असणार आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुढील प्रश्न बघा विदर्भातील मुख्य शहराचे नाव काय त्याचं योग्य उत्तर असणार आहे नागपूर पुढील प्रश्न बघा खालीलपैकी कोणती पर्वतरांगा ही महाराष्ट्राच्या नैसर्गिक कणा म्हणून ओळखली जाते त्याचं योग्य उत्तर असणार आहे सह्याद्री पर्वतरांगा पुढील प्रश्न बघा सोलापूर आणि अहमदनगर हे पश्चिम पठारी जिल्हे क्षेत्राच्या केंद्रस्थानी आहे त्याचे योग्य उत्तर असणार आहे पुढील प्रश्न बघा एकोणीसशे अठ्ठावीस मध्ये वल्लभभाई पटेल यांनी बारडोली सत्याग्रह म्हणून ओळखल्या जाणाऱ्या येथील शेतकरी आंदोलनाचे नेतृत्व केले हे आंदोलन रिकाईन गगाय यांच्या विरोधात होते कशा विरोधात होते त्याचं योग्य उत्तर असणार आहे जमीन महसुलीतील वाढ पुढील प्रश्न बघा हिमालयाच्या खालीलपैकी कोणता भाग हा सतलज आणि काली नदीच्या दरात आहे योग्य उत्तर असणार आहे कुवाऊ हिमालय पुढील प्रश्न बघा दोन हजार बावीस तेवीस या आर्थिक वर्षात जी डी पी वाढीची विस्तार टक्केवारी किती टक्के होती त्याचं योग्य उत्तर असणार आहे साठ टक्के पुढील प्रश्न बघा रिकाम्या जागा म्हणजे व्यक्तीची प्रतिष्ठा आणि राष्ट्राची एकता व अखंडताची राखावी योग्य उत्तर असणार आहे बंधुभाव पुढील प्रश्न बघा दोन हजार वीस एकवीस पर्यंतच्या माहितीनुसार भारतामध्ये रस्त्याचे जगातील जाळे बासठ पॉईंट सोळा लाख किलोमीटर आहे कोणत्या क्रमांकाचे आहे दुसऱ्या क्रमांकाचे मोठे आहे पुढील प्रश्न बघा भारतीय राज्यघटनेच्या रिकाम्या जागामध्ये विहित केलेल्या प्रक्रियेनुसार राष्ट्रपती कोणती कलम असते अनुच्छेद एकसष्ट पुढील प्रश्न बघा भारताची लोकसंख्या सातत्याने वाढत आहे ती एकोणीसशे एक्कावन्नमधील तीनशे एकसष्ट दशलक्ष पोचली किती आहे बाराशे दहा दशलक्ष पुढील प्रश्न बघा आय बी ई एफ अहवाल दोन हजार एकवीसच्या माहितीनुसार रेल्वे नेटवर्कच्या बाबतीत भारताचा जगात कितवा क्रमांक आहे त्याचं योग्य उत्तर असणार आहे चौथा पुढील प्रश्न पहा भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या घटनादुरुस्तीद्वारे संविधानात मूलभूत कर्तव्य जोडलेले आहे त्याचे योग्य उत्तर असणार आहे राज्यघटनेतील बेचाळीसवी घटनादुरुस्ती पुढील प्रश्न पहा खालीलपैकी कोणते विधान भारतीय राज्यघटनेच्या निर्मितीच्या संदर्भात अयोग्य आहे योग्य बघून आपण कुन कोणकोणते आहे सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी भारतीय राज्यघटना अंगीकृत करण्यात आली योग्य राज्यघटना तयार करण्यासाठी वर्ष एकोणीसशे छेचाळीसपासून पुढील तीन वर्ष घटना सभा योग्य भारतीय राज्यघटना तयार करण्याची प्रक्रिया एकोणीसशे छेचाळीसमध्ये सुरू झाली योग्य अयोग्य काय सुमारे चारशे लोकांचा एक गट जे घटना सभेचे सदस्य बनले राज्य राज्यघटनेच्या निर्मितीसाठी हे चुकीचं आहे पुढील प्रश्न पहा महाराष्ट्र खालीलपैकी कोणत्या प्रकारचे हवामान आहे त्याचं योग्य उत्तर असणारा उष्णकटिबंधीय मान्सून प्रकारचे पुढील प्रश्न बघा फॉरेस्ट सर्व्हिस ऑफ इंडिया रिपोर्ट दोन हजार अठराच्या माहितीनुसार महाराष्ट्राच्या भौगोलिक जंगलाची आच्छादलेला आहे याचं योग्य उत्तर असणार आहे सोळा पॉईंट पन्नास टक्के पुढील प्रश्न बघा महाराष्ट्रातील बहुतांश वनक्षेत्रात कोणत्या प्रकारचे जंगले आहेत त्याचे योग्य उत्तर असणार आहे शुष्क पानझडी प्रकारचे पुढील प्रश्न बघा ब्राह्म सभेची सबेज, सभेची स्थापना कोणत्या वर्षी झाली जी नंतर ब्राह्म समाज म्हणून ओळखली जाते त्याचं योग्य उत्तर असणार आहे अठराशे अठ्ठावीस पुढील प्रश्न बघा नाबाडचे पूर्ण रूप काय आहे त्याचं योग्य उत्तर असणार आहे नॅशनल बँक फॉर ॲग्रीकल्चर अँड रुरल डेव्हलपमेंट नॅशनल बँक फॉर ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट पुढील प्रश्न बघा खालीलपैकी कोणता जगातील असा एकमेव देश आहे जिथे वाघ आणि सिंह एकत्र असतो कोणता देश आहे तो भारत पुढील प्रश्न बघा स्वातंत्र्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मिळवणाराच हा नारा, नारा कोणी दिलेला आहे त्याचं योग्य उत्तर असणार बाळ गंगाधर किळक पुढील प्रश्न बघा बौद्ध वास्तुशिल्प हार्मिका हा शब्द कोणत्या प्रकारच्या संरचनेशी संबंधित आहे त्याचे योग्य उत्तर असणार तुप्त सुप्त पुढील प्रश्न बघा आय बी ई एफ अहवाल दोन हजार माहितीनुसार महाराष्ट्र हा भारतातील सर्वात मोठा रिकाम जागा उत्पादक आहे कोणता आहे ऊस पुढील प्रश्न बघा दोन हजार अकराच्या जनगिनेच्या माहितीनुसार भारतातील कोणत्या राज्यात अनुसूचित जमाती स्थायचं योग्य उत्तर असणार आहे मध्य प्रदेश हिमांद्रीच्या ओळ्या अस्मतीत स्वरूपाच्या आहे हिमालयाच्या या भागात गाभा कोणता आहे कोणता आहे ग्रेनाइट पुढील प्रश्न बघा दोन हजार तेवीस मार्च एकोणीसशे एकतीस रोजी भगतसिंग सुखदेव आणि राजगुरू यांना फाशी देण्यात आली त्यावेळी ते वय किती होते त्याचं योग्य उत्तर असणार आहे तेवीस वर्ष